मित्रांनो, आपल्या TECH WITH MANOJ या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम मिळवण्यासाठी बेल बटन दाबा, लाईक, शेअर व कमेंट करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. मित्रांनो, आज आपण गुरुपौर्णिमेनिमित्त काही माहिती जाणून घेणार आहोत. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये देवदेवतांना जितके महत्त्व दिले जाते तेवढेच महत्त्व गुरुजनांना सुद्धा आहे. गुरु आणि सद्गुरू यांना मानवी जीवनातल्या जडणघडणीमध्ये गुरूंचे स्थान हे अनन्यसाधारण आहे. ज्या गुरूंमुळे आपल्या जीवनाला आकार मिळतो, ज्यांच्यामुळे आपल्याला प्राप्त जन्माचे खऱ्या अर्थाने सार्थक होते, त्या सद्गुरूंचे महत्त्व तरी किती सांगावे. वर्षभरात ज्या काही 12 किंवा 13 पौर्णिमा येतात त्यापैकी आषाढात येणारी पौर्णिमा गुरूंच्या स्मृतीत समर्पित केली जाते आणि याच पौर्णिमेला गुरुपौर्णिमा असं म्हटलं जातं. आषाढ पौर्णिमा म्हणजेच गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमा हा गुरुजनांचा दिवस. या दिवशी शाळेत, मठ, मंदिरात, अभ्यास मंडळात, आश्रमात व गुरुकुलांमध्ये गुरुजनांचे पूजन केले जाते. आपल्या जीवनाला आकार देणाऱ्या गुरुजनांबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस. नवजात जन्मलेल्या बालकांची प्रथम गुरु असते ती माता. चाला बोलायला लागला की त्या जीवावर संस्कार घडवितो तो पिता. शालेय जीवनात ज्ञान, कला, विज्ञान यांचे जे आपल्याला धडे देतात ते शिक्षक, शिक्षिका. आपण कोण आहोत, आपल्या जन्माचं कारण काय, प्राप्त जन्माची खरी सार्थकता मिळेल याचं मार्गदर्शन करणारे सद्गुरू. अशा अनेक व्यक्तिमत्वांमधून ते गुरुतत्व आपण अनुभवत असतो. खरं पूजन, खरी गुरुपूजा म्हणजे गुरूंनी आपल्याला जे ज्ञान दिलेलं आहे, जो बोध केला आहे, जी शिकवण दिलेली आहे त्याचे प्रत्यक्ष आचरण करणे, सद्गुरूंनी दाखवून दिलेल्या साधना मार्गाचा अभ्यास करणे, त्यांचा शब्द चालवणे म्हणजेच गुरुपूजन. आपल्या भारतीय संस्कृतीत गुरु शिष्याच्या नात्याला एक अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपल्याकडे जसे सद्गुरू आहेत तसेच सदशिष्यसुद्धा आहेत. या दोन्ही मोठ्या परंपरा आपल्याकडे आहेत. गुरु शिष्यांच्या परंपरेत आपल्याकडे अनेक नावे आहेत. उदाहरणार्थ व्यास आणि गणेश, वशिष्ठ आणि राम, कृष्ण आणि सांदीपनी, मच्छिंद्रनाथ आणि गोरक्षनाथ.
जनार्दन स्वामी व एकनाथ. सद्गुरू सारिखा असता पाठीराखा, इतरांची लेखा कोण करी, असे खरे नमन करणाऱ्या विद्यार्थी, शिष्य, साधक, उपासक, अभ्यासक यांच्यावर गुरु आशिषामधून गुरुतत्व कृपा वर्षाव करत असते. त्या कृपाबळावरच शिष्य मोठे कार्य करू शकतात. याचे उदाहरण जर द्यायचं असेल, निवृत्तीनाथ यांच्या गुरुकृपेतूनच ज्ञानदेवांच्या हातून घडलेलं ज्ञानेश्वरी लेखनाचं कार्य. हिंदू धर्मात महर्षी व्यास आद्य गुरु समजले जातात. या दिवशी व्यास मुनींनी ब्रह्मसूत्राचे लिखाण पूर्ण केले होते असे मानले जाते. याच दिवशी व्यासांचा जन्म झाल्याचेही मानले जाते. त्यामुळे काही जण या गुरुपौर्णिमेलाच व्यासपौर्णिमा असंही म्हणतात. महर्षी व्यास यांनी हिंदू संस्कृतीला अनेक धर्मग्रंथ दिले, म्हणूनच हा दिवस गुरुपौर्णिमा म्हणून साजरा केला जातो. हा दिवस शिष्याने गुरुस्मृतीत अर्पण करून आगामी वर्षातील नवनवे संकल्प करायचे असतात. गुरूंच्या मार्गदर्शनाखाली मार्गात येणारे अडथळे दूर करून आपल्या ध्येयावर केंद्रित होण्याचा निश्चय करायचा असतो. गुरु या शब्दाचा अर्थ खूपच व्यापक आहे. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. या श्लोकात तर गुरुला वंदन करून गुरुला देवतुल्य दर्जा दिलेला आहे. हिंदू संस्कृतीत तर अनेक थोर संतांनी ग्रंथ लिहून समाजाला वाट दाखवली. हिंदवी स्वराज्याचे स्वप्न पाहणाऱ्या शिवरायांनी रामदास स्वामींना आपलं गुरु मानलं होतं. या दिवशी शिष्याने गुरुला गुरुदक्षिणा देण्याची प्रथा आहे. या दिवशी शाळेमध्ये विद्यार्थी आपल्या शिक्षक शिक्षिकांना फुलं देतात, एखादी भेटवस्तू देतात. अशा वस्तू देणे, नारळ, हार, पेढे, शाल गुरूंना देणे या जरी बाह्य खुणा असल्या तरी खरी खूण म्हणजे शिष्यानं गुरुला केलेले नमन, त्यांच्या पदी घेतलेले अनन्य भावांची शरणागती. गुरुवंदनात गुरुनमनात शरणागत भाव हवा, कृतज्ञता हवी. प्राचीन काळापासून गुरु शिष्यांची परंपरा चालत आलेली आहे. अर्जुन द्रोणाचार्य, एकलव्य द्रोणाचार्य, आगरकर गांधी, सचिन तेंडुलकर, रमाकांत आचरेकर अशी अनेक उदाहरणं आपल्याला देता येतील. बुद्ध दरम्यानमध्ये सुद्धा गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. या दिवशी भगवान बुद्धांनी सारनाथ येथे पहिल्यांदाच प्रवचन केलं असं मानलं जातं. भगवान बुद्धांच्या स्मृतिप्रित्यर्थ गुरुपौर्णिमा साजरी केली जाते.
गुरु शिष्याला केवळ शिक्षा प्रदान करत नाही, तर योग्य दिशा दाखवून आपल्या शिष्याला घडवितो. अशाच या महान गुरूंना माझा मानाचा मुजरा. सर्व गुरुजनांना गुरुपौर्णिमेच्या मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ कसा वाटला कमेंट नक्कीच करा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच माहितीपूर्ण महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्याला नेहमी मिळत राहतील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.